इसे साहेब, माझ्या दोन बहिणी आहेत, त्यांच्यासाठी स्थळ बघा.
ठीक आहे. इशी साहेब, मुलगा जर चांगला राहिला देण्यास काही हरकत नाही.
हा. अहो मुलगा चांगला आहे, होत करू आहे, देखना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एस टी महामंडळ मध्ये नोकरी करतोय.
हा, नोकरीला आहे. मग आनंदाची गोष्ट, मुलगा इथं आलेला आहे.
पोरे आठे जनाव मी जे नवरदेव
हो, मला दोन बहिणी आहेत.
दोन्ही देणे आहेत का?
दोघं करशील का?
नाही, एक बी चालली.
बरे, काय हरकत नाही. एक बाईला मी बोलून घेतोय, पसंत आली तर करा, लगेच दुसरीला आपण लगेच बोलून घेऊ.
म्हणजे दोन आहेत का?
हा
एक एक बोलावा, दोन्ही घ्या तर मी पापडायला असं.
बर, बाजूला थांबा.
हा
बाई डिंपल कापडी हा. ए बाई,
वा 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 वा. हा? भाऊ,
बहिणी आहे का कोत न पडत पडत
अरे येडा तुली.
अरे तुम्ही बाई ना गाटकी ना इले गाव अशी जासू मन करता नम्र लागती.
अरे उलट दूध कर राहिली ती.
अरे चेट राहायचा तू.
काय ही मुलगी तुम्हाला पसंत आहे ना?
हा कोणची आई मुलगी आणि आई मशीन
ही? हा, अरे बाबा, तिला पॅरेस झालेला आहे, लहानपणापासून तिला तसं झालेलं आहे.
मुद्दाना जागावरच प्यारलेशी पडणार का ती?
बरं, ही मुलगी तुम्हाला पसंत नाही?
अरे ओ काका सरक बाजू बेटा, तू लगीन ना वैमान नाही बेटा, तू चटक पटक का आते पाय खरं खरं वयमाय का ती?
हा,
हा नाही ना बाई, मुद्दा जागावर चटक फटक कर नाही बेटा, तू न कवडा वय अजून आती बाई ना सुटायत का नाही काय माहिती. वती चाल. अरे बाप, शंभर गायब कर दिसानी. बेटा कॉलेज मध्ये अशी जा डोळ्या मारत मारत आणि इसका देते बाई बटा पोरसले काय करत तुझी तू नको बेटा, दम मारना काना कोपरा होती पोर घ्या रे दहा एक रुपया बाई नाही रोज उपडली असेल
अरे मला एक कडे दिली जो.
बाई ना कर इमानदारा पोट नाही. हा जा बेटा कॉलेज मध्ये असणार तू अशी अशी डोळ्या मारत जास.
आजी मन भाऊ जुळाना किरण मनीसन दिवरे असा डोळ्या मारतो त्याने. जर या दहा रुपयाले कोका मधला चकोबार लेजो, कचुकडाना नको लेजो बेटा, तो नकली रास. कोका मधला चकोबार लेजो आणि आत्मा नको दर्जो, नाही तर बट पाक झटकी दिशी. बरोबर आहे का नाही? अहो आत्मा दर्जो मग चोक चोक जाजो. हा या आत्मा दर्जो बट पाक झटकी दिशी. जाय बेटा. तुम्ही बहीण हो जामऱ्या अशी पोरबाल आहे का?
काय काय आलं? अरे बाबा थोडी मजा केली आम्ही तुमची.
बाय ना मजाक मा तुम्हाला मारणार का?
नाही, दुसरी बाईला बोलून घेतो आपण.
चांगली बोलाव रे काका.
बर बाई हौसा, ए बाई हौसा.
अरे हो बाई दटून तरुण सारखी ती राणी.
आणि मग बाई सारखी नाही दिसत तर कशी दिसते मग?
अरे तुले काय एसटी की नाही निघाली?
आणि मग तिनं तोंड खाताय रे
कोणते तोंड आहे खाले तंगडे आहेत.
बाई, ती बटी ब्लॅक अँड व्हाईट ती की राहिली.
चेहरा पाहायचा आहे असं काय हरकत नाही.
हा
बाई हौसा, तुला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. हा तुझा नाजूकसा चेहरा या पाहुण्याला दाखवून दे.
अरे बाबा सो चांगली का रे? हा टोकू ना मग पोरगी चांगली रे.
मुलगी तुम्हाला पसंत आहे? मला मुलगीला दोन शब्द विचारू द्या.
अरे पोरगीला विचारणं पडी तुले नवरदेव पसंत आहे का नाही ते?
बाई बाई हौसा, हा जो मुलगा आहे तुला पसंत आहे किंवा नाही?
कोणता?
हा मुलगा
आवाव मी नाही आवाव.
नाही बाबा, पोरगा मला पसंत नाहीये.
का म्हणून?
आज चोट्टाय भामटाय.
काय केलंय?
आपल्या खोड्यातले ना उलट्या पगाची कोंबडी चोरून नेली होती त्यांनी.
अरे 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 अरे
नाही ना उक- कोंबडी चोर तुला कोंबडी चोर नाही.
शिव शंभो महादेव हर हर महादेव.
काय
अरे बाई मी मा काल ना बघताय रे,
बर
मी कधी खोट बोलत नाही.
हा
आणि मी जर खोट बोलत होतो ना अहो नंदीवर हात
हा तुला काय नंदी लागलो का मी?
बाई ना गाव का नंदी थांबलं फिरणी.
काय केलं?
अरे आपला तो खाल लागा नाही का राम्या का छिया, त्यांना भावने का कडकुपश्या, त्यांना भावने का बिस्मिल्ला.
आहे ते देखील आहे. बर
असा आजारी पडना भो कोणता डॉक्टर पहिलाच नाही.
हा मग काय केलं?
आम्ही शेवट एक बघत देखा बघत म्हणे भाऊ प्रेम पोरांना जीव कधी वाचणार ना होई ते एक्कावन्न लिंबून उलट पकस कोंबडं लागी म्हणे.
हा ठीक आहे. मग काय केलं?
एक्कावन्न लिंबू तर आणि देणार पण उलट पकस कोंबडं कुठे भेटस?
बर आणि मग
सारा गाव धुंड पण तुम्हाला घरपा उलटा बघत ना कोंबडं होतं, ते कोंबडं मी काढ त्या पोरा जीव वाचाडा एका गलात का
हा. आहे. बर, नाही पुण्याचं काम केलेलं आहे, मला आनंद झाला त्या गोष्टीबद्दल.
कितला पैसा होता
पैशाची आम्हाला काही गरज नाही. तुम्ही एक काम करा, त्या मुलीशी दोन शब्द काही बोलायचं असलं तुम्ही बोलू शकता.
असं आहे का?
हा
हो.
आणि लगीन मग काय काय मेनू बनाव नाही ते सांगितले.
लगीन मग काय काय बनाव ना, शेव जिलेबी लावड्या,
हा लेवडे म्हण
हा एवढ्या.
रेवड्या
कशा लेवडे कर ना तरी.
मी पोर सांगे दोन शब्द बोलले.
हा दोनच शब्द बोलतो.
चित्ते साहेब, तुम्ही एक काम करायचं, नवरी उचलून द्यायची आणि हात धुवून जेवायला यायचं.
बोला. काय हो? चालेल, ते देखील चालेल.
बरं, मला असं म्हणायचं, तुमचं वराड किती येणार?
काय नाही, जास्तीत जास्त दोन गेले तरी येतील की काय हो?
अहो दोन लक्झरी आणा, लग्न एकचदा होतं, घडी घडी लग्न होत नाही.
बर,
दोन लक्झरी आणा, कुजर गाडी आणा आणि मजा करायची लग्नामध्ये.
हा, अरे बरोबर, शेवटचं लग्न आहे ना बाबा हे.
मग अजून तर एक बहीण बाकी ना हो.
अरे बाबा ती जरा थोडं अपंग आहे.
हा, तिला बिचारा असाच अपंगच माणूस बघावा लागेल तिच्यासाठी, आणि ते काम मलाच करावं लागणार आहे.
हा हा बरोबर आहे. असं आहे का?
हा, लागलं का लग्न?
वर साईडले वार आहे बाय ना इथला बडबड करतो का झाला हो? शास्त्री श्री गणनायकम गजमुखम नवरा नवरीले पसंदम शुभ मंगलम सावधानम वाजंत्रीवाले सावधानम. डीजेवाला भाऊ आवडत नाही करताय पोरी पैदा करणार बापू.
प्रेम कुमार ब्राह्मण बी तुम्ही झाले, लग्न बी तुम्ही लावून घेतलं, अरे नाचायला तुम्ही लागून गेले, अरे आमचा काही विचार.
अरे मिया बीबी राजी क्या करेगा खंडू चित्ते तू.
ठीक आहे, पण आता गुढीपाडवा येत आहे, माझी ताईला घेण्यासाठी येऊ किंवा नाही?
काय म्हणा
पाडव्याला गेल्याला
काय नेमन रे, जोपर्यंत तिले तीन एक पोरे होतात नाही तर हे जणू कसाला उन्हा मग इथला दगड टाक दिलो लोकांना.
हा हा नाही तर हा वा वा वा, कमाल झाली बाबा. पण
बाबा म्हणच कसा वा पाहुणा मन साला बेंचोत.
घेऊन जा तुम्ही बाई ना एक मग दिसला तुले.
ओ भाऊ, लगेन लागे ना, काही चिंता आहे का ते? भूक लागी.
भूक आले
हा.
तुम्ही बाय ना बामटा तुम्ही
चल भाऊ, आपली फी काढ.
लोसनले ना तुम्ही बाय ना ते चटक पटक बोलाय
मग ही दुसरी बी तर मीच दाखवली.
एक मा उपाड दिसू आला तुले
गंधीने तिला पैसा द्यावा नाव दिलेत का?
गंदी नेत ना माणस कसाला अ तुम्ही बाय ना बामट्या तुम्ही हमारा वहिनी चांगली भेटली तुम्ही. हा म्हणा फक्त हा सव्वा महिना पोरगा पैदा वहिनी चांगली भेटली ना बस मी दमच खावा नाही आता. काय नाव आहे तुम्ही?
औसा.
आ
औसा.
आवसा बहिणी करकी म्हणा कावसा झालं आपल्या घर
हा. तुम्हाला घर बी आहे का?
नाही ना मी मोसम फुल घाले ना
अहो तसं नाही, तुम्हाला घर आहे तर मग गणगोत बी असनच.
बाई गणगोत म्हणजे काय मी असा का फुकट्या गणगत गंगोत
हा, कुठे आहे गणगोत? कुठं आहे?
ऐका आता निघे ना कप कप तुला मरणार लावून.